एम एस ग्रुपद्वारे शहराच्या मध्यवर्ती भागात एक अत्याधुनिक टाउनशिप उभारली जात असून या भव्य प्रकल्पास लातूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष पंडितरावजी धुमाळ यांनी सदिच्छा भेट दिली. या भेटीत त्यांनी प्रकल्पातील अनेक उपयुक्त सुविधांविषयी चर्चा करून मार्गदर्शन आणि प्रोत्साहन दिले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस मोईजभाई शेख, एम एस ग्रुपचे डायरेक्टर इंजिनियर मुख्तार शेख, एम एस ग्रुपचे संचालक इंजिनियर रमीज शेख आणि एम एम रिटेक आणि एम एस ग्रुपची टीम उपस्थित होती. हिंदनामा न्यूजकरिता bureau report, Latur.
M S property developers यांच्या प्रोजेक्टला आम्ही व्हिजिट दिली असताना एक नाविन्यपूर्ण असे प्रोजेक्ट आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये, विशेषतः लातूर शहरामध्ये पहिलीच वेळ असेल. इवन मला वाटतं मी औरंगाबादला सुद्धा अशा एवढ्या मोठ्या टावर्सच्या इमारतीच्या बाबतीतलं माझ्याकडे काही माहिती उपलब्ध नाही असेल. एखादा एखादी बिल्डिंग असतील, चार बिल्डिंग असतील, मात्र सोळा बिल्डिंग एकत्रच आणि एक एक चांगल्या लोकेशनमध्ये, जिथं की मोठे रोड आहेत, पाण्याची सुविधा आहे, गार्डन आहे, सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून देऊन लातूरकरांना एक फार आपल्या लातूर शहराच्या म्हणा, लातूर जिल्ह्याच्या वैभवात एक मोठी भर घालण्याचं काम आमचे मित्र मुख्तार शेख साहेबांनी आणि त्यांच्या कंपनीने घातलेले. मी त्यांचं लातूरचा एक शहरा जिल्ह्यातला एक नागरिक म्हणून मी त्यांचे आभार मानतो आणि अभिनंदन करतो की हा प्रोजेक्ट भविष्यात चांगला चालावा, त्यांच्या हातून आमच्या सगळ्या लोकांची गरजे गरजवंतांची सेवा व्हावी, ईश्वर त्यांच्या या सगळ्या कृतीला निश्चितच साथ देईल असं मला सार्थ अभिमान आहे. आणि आज आपल्या लातूरमध्ये ज्या ज्या मंडळीला वाटतं की एक चांगलं आपल्याला फ्लॅट असावं, एक चांगली राहण्याची सोय असावी, शांततापूर्ण राहण्याची सोय असावी. आता मी पाहिलं की लोकेशन जेव्हा पाहतो तेव्हा त्याच्या बाजूला बिलकुल कुठंच आता क्राऊडेड नाही आहे, लोकेशन फ्री आहे, एअर झालेलं आहे, कारण तिन्ही बाजूनं फ्री एअर असल्यामुळं निश्चितच भविष्यामध्ये तुम्हाला आम्हाला इथं सुखानं आणि शांतीनं राहण्यासारखा हा एरिया आहे. याची निश्चितच आपल्याला उपभोग घ्यावं. प्रत्येक लातूरकरांना इथं हवं हवं असं वाटेल असे ही इथले हे प्रोजेक्ट असून आहे. निश्चितच आपण सर्वांनी या बाबतीत सकारात्मक विचार करावा आणि सर्व समाजाला माझी विनंती आहे की इथं एक चांगल्या प्रोजेक्टमध्ये ज्यांची ज्यांची कुवत असेल त्यांनी निश्चितच येऊन इथं पाहावं आणि आपला वैभवात भर घालावा. आपल्या आयुष्यात एक चांगलं शांतीचं स्टेशन सेंटर तुम्हाला इथं चांगलं शा एक आपला समाज, आपले कुटुंब, कौटुंबिक समाधान सुद्धा राहील, आयु- आरोग्याची सुविधा चांगल्या राहतील आणि सर्व बाबतीत यांनी जे शंभर जवळपास अम्युनिटी यांनी दिलेले आहेत, त्या अम्युनिटी म्हणजे एक एक मोठं वैभव आहे आणि सर्व बाबतीत आहे. मुलांच्या बाबतीत आहे, खेळाच्या बाबतीत आहे, गार्डन आहे, योगा आहे, क्लब आहे, सर्वांना पार्किंगची सुंदर सोय केलेली आहे, चांगले रोड्स आहेत. निश्चितच हे एक आपलं सुंदर प्रोजेक्टला आमच्या सर्वांकडून शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
लातूरमध्ये एम एस रॉयल सिटीच्या माध्यमातून मराठवाड्यातील एक नाविन्यपूर्ण व सर्व सोयीयुक्त रेसिडेन्शियल प्रोजेक्ट लातूरमध्ये चालू होत आहे. त्या प्रोजेक्टला लातूर जिल्हा परिषदचे माजी जिल्हाध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष श्री पंडितरावजी धुमाळ यांनी सदिच्छा भेट दिली. त्यांनी या प्रोजेक्टची माहिती करून घेतली आणि त्यांनी या प्रोजेक्टबद्दल, लातूरमध्ये होत असलेल्या एक नाविन्य प्रोजेक्टबद्दल समाधान व्यक्त केलं. एवढा चांगला प्रोजेक्ट लातूरमध्ये होत असल्यामुळे या माध्यमातून लातूर शहराची एक आगळी आणि वेगळी ओळख संपूर्ण मराठवाड्यामध्ये या माध्यमातून होत आहे, याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं आणि या प्रोजेक्टला माझ्या वतीने जे काही सहकार्य करायचं आहे, मी ती सहकार्य या ठिकाणी करू, अशी ग्वाही त्यांनी एम एस रॉयलचे मुख्य श्री मुख्तार शेख यांना आश्वासन दिले. त्याबद्दल मी त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो.